खगोलशास्त्रज्ञांसाठी प्रत्येक ग्रहण खास असलं तरी येणाऱ्या आठ एप्रिलचं सूर्यग्रहण विशेष असणार आहे. शास्त्रज्ञांच्या मते दोन हजार चोवीसचं पहिलं सूर्यग्रहण हे तब्बल चौपन्न वर्षातील सर्वात मोठं सूर्यग्रहण असणार आहे. म्हणजेच यावेळी पृथ्वीवर दिवसाढवळ्या बराच काळ रात्रीसारखं दृश्य असेल. आठ एप्रिल रोजी संपूर्ण सूर्यग्रहणाचा दिवस खरंच रात्रीत बदलणार आहे का? कोणत्या देशात किती काळ या सूर्यग्रहणाचा प्रभाव राहणार आहे? भारतात सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे का? या सूर्यग्रहणाचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव असणार आहे? या सर्व प्रश्नांच्या उत्तरासोबतच यंदाच्या पहिल्या सूर्यग्रहणाविषयी चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. आठ एप्रिल रोजी सूर्यग्रहण आहे. चंद्रग्रहणानंतर लगेचच पंधरा दिवसाच्या अंतरानं सूर्यग्रहण येत आहे. फाल्गुन अमावस्येला सूर्यग्रहण लागणार आहे. हे सूर्यग्रहण मीन राशीत लागणार असून सूर्य आणि राहू मीन राशीत आहेत. विशेष म्हणजे ग्रहणाच्या वेळी शुक्रही मीन राशीत असणार आहे. आता आठ एप्रिल हा खगोलशास्त्रज्ञांसाठी खूप खास दिवस असणार आहे, कारण या दिवशी संपूर्ण सूर्यग्रहण होणार आहे. ही अशी खगोलीय घटना आहे की शास्त्रज्ञ याची वर्षानुवर्ष वाट पाहत आहेत. शास्त्रज्ञांसाठी प्रत्येक ग्रहण खास असलं तरी आठ एप्रिलचं ग्रहण हे विशेष आहे. सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत असताना सूर्यग्रहण होतं. त्यामुळे सूर्याची किरणं पृथ्वीवर येणं थांबतं आणि दिवस अंधारमय होतो. म्हणूनच शास्त्रज्ञांच्या मते दोन हजार चोवीसचं हे सूर्यग्रहण तब्बल चौपन्न वर्षातील सर्वात मोठं सूर्यग्रहण असेल. बरोबर चौपन्न वर्षापूर्वी म्हणजे एकोणवीसशे सत्तरमध्ये असं सूर्यग्रहण झालं होतं. वर्षातील पहिलं संपूर्ण सूर्यग्रहण कोठे दिसणार आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे तेही समजून घेऊया. ज्योतिषशास्त्रात ग्रहणाचं विशेष महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीच्या एक दिवस आधीच हे सूर्यग्रहण होणार आहे. शास्त्रानुसार सूर्यग्रहणाचा देश आणि जगावर शुभ आणि अशुभ दोन्ही प्रकारे प्रभाव पडतो. वर्षातील पहिलं सूर्यग्रहण आठ आणि नऊ एप्रिलच्या मध्यरात्री होणार आहे. त्याचा कालावधी आठ एप्रिल रोजी रात्री नऊ वाजून बारा मिनिटांपासून ते पहाटे एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. म्हणजेच या सूर्यग्रहणाचा सूतक कालावधी ग्रहण सुरू होण्याच्या बारा तास आधी सुरू होतो. तर सूर्यग्रहणाच्या या वेळेवरून तुम्हाला माहिती पडलंच असेल की हे सूर्यग्रहण कुठे दिसेल. वर्षातील पहिलं सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळही येथे वैध राहणार नाही असं सांगितलं जात आहे. हे संपूर्ण सूर्यग्रहण अलास्का, मध्य अमेरिका, दक्षिण अमेरिका, आयर्लंडसह काही उत्तरेकडील भाग, इंग्लंड आणि कॅनडाचे काही वायव्य भाग वगळता संपूर्ण अमेरिकेत हे ग्रहण दिसणार आहे.
याही व्यतिरिक्त वर्षातील हे संपूर्ण पहिलं सूर्यग्रहण मेक्सिकोतील माझाटियन शहरात दिसणार आहे. या सूर्यग्रहणाचा कालावधी तब्बल पाच तास दहा मिनिटे असणार आहे. आठ एप्रिल रोजी होणाऱ्या या सूर्यग्रहणात सात मिनिटे पन्नास सेकंद सूर्य पूर्णपणे दिसणार नाही, म्हणजेच या कालावधीत सूर्य पूर्णपणे अस्ताला जाईल. अशा स्थितीत अमेरिकेच्या अनेक भागात दिवसाढवळ्या अंधार असेल. मात्र हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळही येथे वैध असणार नाही. मात्र आठ एप्रिल रोजी होणारे सूर्यग्रहण हे उत्तर अमेरिकेतील देशांमध्ये अगदी स्पष्टपणे पाहता येईल. मात्र वेगवेगळ्या ठिकाणी या सूर्यग्रहणाचा कालावधी वेगवेगळा असेल. स्पेस डॉट कॉमच्या रिपोर्टनुसार ग्रहण काळात चंद्र मध्यभागी आल्यानं जी पट्टी तयार होईल त्याची रुंदी एकशे पंच्याऐंशी किलोमीटर असेल. उत्तर अमेरिका खंडातील स्थानिक वेळेनुसार ग्रहणाचा पहिला क्षण दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांनी आणि शेवटचा क्षण दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी दिसणार आहे. या संपूर्ण सूर्यग्रहणाबद्दल असं बोललं जात आहे की उत्तर अमेरिकेतील वेगवेगळ्या देशांमध्ये ते वेगळे असेल. मेक्सिकोमध्ये ते चाळीस मिनिटं त्रेचाळीस सेकंद टिकेल, म्हणजेच या काळात चंद्राची सावली मेक्सिकोच्या काही भागातून जाईल आणि वेगवेगळ्या शहरांमध्ये काही मिनिटांसाठी सूर्यग्रहण होईल. अमेरिकेत या ग्रहणाचा प्रभाव सदुसष्ट मिनिटं अठ्ठावन्न सेकंद राहणार आहे, तर कॅनडामध्ये तो चौतीस मिनिटे चार सेकंद राहणार आहे. आता दोन हजार चोवीस मधील हे पहिलं सूर्यग्रहण खग्रास प्रकारातील असणार आहे. या सूर्यग्रहणाचा तुमच्या राशीवर कसा प्रभाव पडेल तेही समजून घेऊया. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार चंद्र आणि सूर्यग्रहण वेळोवेळी होतं, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर आणि देशावर शिवाय जगावर दिसून येतो. दोन हजार चोवीस सालचं हे पहिलं सूर्यग्रहण होणार आहे, जे चैत्र नवरात्रीच्या एक दिवस आधीच होणार आहे. तब्बल चौपन्न वर्षांनी हे घडणार आहे, ज्याचा सर्वच राशींवर वेगवेगळा परिणाम दिसून येईल. परंतु अशा तीन राशी आहेत ज्यांचं भाग्य यावेळी चमकू शकतं. या राशींच्या व्यक्तींच्या जीवनातील संपत्तीतही वाढ होऊ शकते. त्यातील पहिली राशी आहे मेष राशी. सूर्यग्रहण मेष राशीसाठी फायदेशीर ठरू शकतं. यावेळी मेष राशीच्या व्यक्तींच्या मनोकामनाही पूर्ण होऊ शकतात. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना या काळात वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभही मिळण्याची शक्यता आहे. नवीन काम सुरू करण्यासाठी मेष राशीच्या व्यक्तींना ही वेळ अनुकूल मानली जाते, कारण मेष राशीच्या व्यक्ती या काळात चांगले पैसे कमविण्याच्या स्थितीत असल्याचं दिसून येते आणि या काळात प्रत्येक काम पूर्णपणे यशस्वी होण्याची शक्यताही वर्तविली जाते. शिवाय या काळामध्ये मेष राशीच्या व्यक्तींना पैशाची बचत करण्यातही यश मिळू शकतं.
त्यानंतर दुसरी राशी आहे वृषभ राशी. सूर्यग्रहण वृषभ राशीसाठी अनुकूल ठरू शकतं. या काळामध्ये वृषभ राशीच्या व्यक्ती ज्या बेरोजगार असतील त्यांना नोकरीच्या संधीही मिळू शकतात. तसेच नोकरदार व्यक्तींना त्यांच्या इच्छित ठिकाणी बढती आणि बदलीही मिळू शकते. या काळामध्ये वृषभ राशीच्या लोकांना चांगली कमाई करण्यासोबतच पैशाची बचत करण्यातही यश मिळू शकते. शिवाय वृषभ राशीच्या व्यक्ती अनेक स्रोतांकडून पैसे कमवण्यातही यशस्वी होऊ शकतात. या काळात वृषभ राशीच्या विद्यार्थ्यांना कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यश मिळू शकतं. याचबरोबर वृषभ राशीच्या राजकारणी व्यक्तींना सुद्धा त्यांच्या कामात यश मिळण्यास मदत मिळू शकते. त्यानंतर तिसरी राशी आहे मकर राशी. संपूर्ण सूर्यग्रहण मकर राशीच्या लोकांना फायदेशीर ठरू शकतं. यावेळी मकर राशीच्या व्यक्तींना मुलाशी संबंधित चांगल्या बातम्या मिळू शकतात. तसेच मकर राशीच्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी फायदाही होऊ शकतो. या काळामध्ये मकर राशीच्या व्यक्तींना सन्मान आणि प्रतिष्ठा देखील मिळू शकते. शिवाय या काळात चांगली कमाई करण्यासोबतच पैशाची बचत करण्यात मकर राशीच्या व्यक्तींना यश मिळू शकतं. याचबरोबर या काळामध्ये मकर राशीच्या व्यक्तींना भागीदारीच्या कामातही लाभ मिळू शकतो. तर अशा प्रकारे तब्बल चौपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहण होणार आहे आणि त्याचा प्रभाव हा सर्वच राशींवर दिसून येणार आहे. मात्र त्यापैकी तीन राशी अशा आहेत ज्या श्रीमंत बनू शकतात आणि त्यांना अधिकच लाभ होऊ शकतो. या सूर्यग्रहणाचा चांगला प्रभाव या तीन राशींवर अधिक दिसून येऊ शकतो. तर आठ एप्रिल रोजी होणाऱ्या संपूर्ण सूर्यग्रहणाचा दिवस हा खरंच रात्रीत बदलणार आहे का? कोणत्या देशात किती काळ या सूर्यग्रहणाचा प्रभाव राहणार आहे? भारतात सुद्धा हे ग्रहण दिसणार आहे का? या सूर्यग्रहणाचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव पडणार आहे? या सूर्यग्रहणाचा सूतक कालावधी काय असेल? या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं आपण जाणून घेतलेत. याही व्यतिरिक्त चौपन्न वर्षानंतर पूर्ण सूर्यग्रहणाच्या बाबतीत तुम्हालाही काही माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.